मध्ये वैभव नाईक यांची पिछाडी. पुन्हा एकदा महायुती आणि महाविकास आघाडीची टॅली बघूयात. महायुतीला त्र्याहत्तर जागांची आघाडी मिळाली आहे, तर महाविकास आघाडीला चोवीस जागांची. भाजपसाठी सगळ्यात महत्त्वाची बाब, भाजपनं पन्नास जागांचा आकडा पार केलाय, अर्धशतकाचा आकडा पार केलाय. एकावन्न जागांवर भाजप आघाडीवर आहे. एकशे चार जे कल आलेले आहेत त्यापैकी एकावन्न जागांवर भाजप आघाडीवर आहे. हेच नमूद केलं पाहिजे की पहिले कल जेव्हापासून यायला लागले तेव्हापासून जेवढे कल आले त्यापैकी पन्नास टक्के जागांवर भाजपनं आपलं वर्चस्व कायम ठेवलेलं आहे. तेच इथे सुद्धा दिसतंय. तासगाव मतदारसंघामधनं रोहित पाटील यांची आघाडी आहे. रोहित पाटील हे या मतदारसंघामधनं तगडं आव्हान आहे, तरुण उमेदवार असले तरी, कारण त्यांच्या समोर संजय काका पाटील आहे जे एक अनुभवी नेतृत्व मानलं जातं. पण रोहित पाटील यांच्यासाठी या मतदारसंघामध्ये आघाडी मिळेल अशी शक्यता व्यक्त होत होती आणि रोहित पाटील त्यानुसार सध्या तरी आघाडी घेताना दिसत आहेत. तासगाव मधली ही परिस्थिती आणि कागलमध्ये समरजित सिंग घाटगे हे आघाडी घेतात तर हसन मुश्रीफ हे मात्र पिछाडीवर आहे. काटेकी टक्करमध्ये जे जे मतदारसंघ होते त्यामध्ये कागल गडहिंग्लज या मतदारसंघाचाही समावेश होता आणि पहिल्या कलांमध्ये हसन मुश्रीफ यांची पिछाडी आणि समरजित सिंग घाटगे यांची आघाडी. महाराष्ट्राचे जितके जितक्या स्क्रीन तुम्ही आता पाहताय यामधली फक्त एनडीटीव्ही मराठीची एकमेव स्क्रीन अशी आहे की ज्या स्क्रीनवर तुम्ही महायुती आणि महाविकास आघाडी यांचे आकडे स्पष्टपणे स्क्रीनच्या उजव्या बाजूवर तुम्ही पाहू शकताय. त्यामुळे सगळीकडे तुम्हाला फक्त भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या आकड्यांची बेरीज करावी लागत नाहीये. महायुती आणि महाविकास आघाडीचे स्पष्ट आकडे तुमच्या समोर उपलब्ध आहेत फक्त एनडीटीव्ही मराठीच्या स्क्रीनवर. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांमध्ये कोण पुढे कोण मागे याचीही इत्यंभूत माहिती एनडीटीव्ही मराठीच्या स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता. प्रत्येक मतदारसंघामध्ये कुणाला आघाडी कुणाला पिछाडी याची माहिती तुम्हाला मिळतेय, कारण प्रत्येक मतदारसंघामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये आमदार कोण निवडून येणार याची चिंता प्रत्येकाला आहे आणि त्यानुसार प्रत्येक मतदारसंघामध्ये कोण निवडून येणार किंवा कुणाला आघाडी आहे कुणाला पिछाडी आहे याचीही इत्यंभूत माहिती ग्राफिक्ससह तुम्हाला एनडीटीव्ही मराठीच्या स्क्रीनवर सध्या दिसते. आताची महत्त्वाची अपडेट, महायुतीनं पाऊणशे जागांचा टप्पा पार केलाय. महायुतीनं अठ्ठ्याहत्तर जागांवर आघाडी घेतलेली आहे. ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकना शरद पवार यांची दोघेही अजूनही सिंगल डिजिटमध्येच आहेत. शिवसेनेला नऊ जागांवर आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेसला नऊ जागांवर. पुन्हा एकदा बघूया.